तुम्ही भाजपचा खूप आग्रह धरताय, तर भाजपची अशी काय मानसिकता आहे? भाजपच्या काय काय योजना आहेत?
तर मी तुम्हाला अगदी आवर्जून सांगेन की आता महापालिकेचे जरी मुद्दे हे शहर विकासाचे जरी असले तरी त्या विकासामध्ये लोककल्याणपर अनेक योजना ह्या भाजपच्या सरकारनी राबवलेल्या आहेत. त्यांची काय मानसिकता आहे ते मी तुम्हाला काही उदाहरण देऊन सांगू शकते. जसं उदाहरणार्थ जनधन योजना आहे, GST योजना आहे, उज्ज्वला योजना, उजाला योजना, मुद्रा योजना, स्वनिधी, उडान, अग्निपथ, समर्थ योजना, सौभाग्य योजना, आयुष्यमान भारत योजना, मातृत्व गर्भावस्था योजना, स्वाभिमान योजना, सुकन्या समृद्धी योजना, बालिका अनुदान योजना, स्मार्ट सिटी योजना. आणि याचबरोबर मी तुम्हाला असं सांगते की या विकासाच्या मुद्द्याबरोबर अनेक गोष्टींचा म्हणजे अगदी जन्मलेल्या बाळापासून ते वृद्धांपर्यंतच्या सगळ्या योजना या सरकारनी कार्यान्वित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्या पंतप्रधानांचं नाव घ्यायला काहीच हरकत नाही की PM गरीब कल्याण योजना आहे, PM वाणी योजना आहे, PM Kusum योजना आहे, PM रोजगार योजना आहे, छात्रवृत्ती योजना आहे. आता तुम्हाला किती अजून सांगू की जर का भाजपवाले आले तर नुसतं शहरी विकास नाही बघणार, तर या सगळ्या योजनासुद्धा शासन आपल्या दारी करून ते कार्यान्वित करू शकतात. आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हणेन की भाजपचं सरकारशिवाय दुसरा पर्याय नाही. धन्यवाद.